नमस्कार, SB24 Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
बोरगावचे सुपुत्र, चिकोडी जिल्हा काँग्रेस कमिटी उपाध्यक्ष, सिद्धेश्वर कोऑपरेट क्रेडिट सोसायटीचे व विद्यासागर शिक्षण संस्थेचे संस्थापक चेअरमन आण्णासाहेब हवले यांचा 61 समारंभ नांदणी कोल्हापूरसह हंचिनाळ मठाच्या मठाधिपती स्वामीजींच्या दिव्य सानिध्यात शनिवार दिनांक 21/9/2024 रोजी विविध उपक्रमांनी साजरा करण्यात येणार असल्याची माहिती 61व्या वाढदिवस गौरव समितीचे गौरवा अध्यक्ष मलगौडा मैसाळे व विद्यासागर शाळेचे मुख्याध्यापक राजू किचडे यांनी आयोजित पत्रकार परिषदेत दिले. पुढे बोलताना मैसाळे व किचडे म्हणाले की आण्णासाहेब हवले हे गेली 40-42 वर्ष सहकार, सामाजिक, धार्मिक, शैक्षणिक, राजकीय क्षेत्रात निस्वार्थीपणे काम करत आले आहेत. प्रतिकूल परिस्थितीतून मार्गक्रमण करत येत असता त्यांचे मामा कैलासवासी बाबूराव मगदूम यांच्या प्रेरणा व मार्गदर्शनाने ते सहकाराबरोबर शैक्षणिक, सामाजिक, धार्मिक व राजकीय क्षेत्रात पदार्पण करून त्यांनी बोरगाव व परिसरात आदर्श व्यक्तिमत्ववादी सहकार नेते म्हणून परिचित झाले. शिवाय ते त्यांचे कार्य व कर्तबगारीच्या जोरावर बोरगाव परिसराचे भाग्यविधाते म्हणूनही ओळखले जात आहेत. आदर्श व्यक्तिमत्व असलेल्या आण्णासाहेब हवले यांना आजपर्यंत केलेल्या कार्याची कुठेतरी दखल घ्यावी या उदात्त हेतूने शनिवार दिनांक 21 रोजी त्यांचा 61वा वाढदिवस साजरा करण्यासाठी 61 पूर्ती वाढदिवस गौरव समिती नेमण्यात आली असून या समितीचे अध्यक्ष उद्योगपती व Gajanan Maharaj cooperative credit society ढोणेवाडीचे संस्थापक चेअरमन शिवाजी माळी सर हे आहेत. त्यांच्या मार्गदर्शनाखाली 21 रोजी सरकारी दवाखान्यातील रुग्णांना फळे वाटप, वृद्धाश्रमातील लोकांना जीवनावश्यक वस्तू भेट, शालेय विद्यार्थ्यांना वह्यांचे वाटप व 61व्या वाढदिवसानिमित्त 61 झाडांच्या रोपांचे वृक्षारोपण विद्यासागर शिक्षण संस्थेच्या प्रांगणात करण्यात येणार आहे. तसेच कट्टर अण्णाप्रेमींच्या वतीने रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले आहे. त्यानंतर त्यांचा विविध संस्था, शिक्षण संस्था, 61 पूर्ती वाढदिवस गौरव सत्कार समिती व अण्णाप्रेमींच्या वतीने भव्य नागरी सत्कार करण्यात येणार आहे. तरी बोरगाव व पंचक्रोशीतील नागरिक, हितचिंतक व कार्यकर्ते व अण्णाप्रेमींनी उपस्थित राहावे असे आण्णासाहेब हवले 61 गौरव सत्कार समितीच्या वतीने आवाहन करण्यात आले आहे. यावेळी विद्यासागर शिक्षण संस्थेचे संचालक बाबासाहेब पाटील, शिवाप्पा माळगे, सिद्धेश्वर कोऑपरेटिव्ह सोसायटीचे मॅनेजर संजय हवले, भाऊसाहेब पाटील, विद्याधर अमनावर, भरत हवले, दादा दत्तवाडे, शीतल मगदूम यांच्यासह गौरव समितीचे सदस्य उपस्थित होते. SB न्यूजसाठी बोरगावहून मुख्य संपादक शिवाजी भोरे.
पुन्हा सर्वप्रथम मी हार्दिक स्वागत करतोय.
20/9/2024 रोजी आदरणीय आमचे नेते, आमचे मार्गदर्शक आणि आधारस्तंभ सन्माननीय श्री अण्णासाहेब हवले यांचा 61 समारंभ विद्यासागर शिक्षण संस्थेच्या आवारामध्ये अति उत्साहाने आमच्या गौरव समिती वतीने करत आहोत. या गौरव समितीचे अध्यक्ष आदरणीय शिवाजी माळी सर, त्याचबरोबर ह्या कार्यक्रमाचे ह्या समितीचे गौरव अध्यक्ष आदरणीय पंपा म्हैशाळी सर, उपस्थित सर्व सदस्य ह्यांच्या आणि त्यांच्यावर प्रेम करणाऱ्या सर्व प्रेमार्थी लोकांच्या बरोबर त्यांच्यावर असंख्य असे विश्वास ठेवलेल्या कार्यकर्त्यांकडून 21 रोजी भव्य दिव्य असा त्यांचा 61 समारंभ या ठिकाणी विद्यासागर शिक्षण संस्थेमध्ये संपन्न होत आहे. त्या दिवशी परमपूज्य स्वामीजींच्या दिव्य सानिध्यामध्ये हा कार्यक्रम होणार आहे. सकाळी 8 वाजता सरकारी दवाखान्यामध्ये रुग्णांना फळे वाटप, 9 वाजता वृक्षारोपण, त्यांच्या 61 वाढदिवसानिमित्त 61 झाडं लावायचा संकल्प आम्ही केलेला आहे. त्याचबरोबर रक्तदान शिबिर, कट्टर अण्णाप्रेमी यांच्याकडून रक्तदान शिबिरचं आयोजन करण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर वृद्धाश्रम आणि त्या आश्रममध्ये असणाऱ्या बालकांना जेवणाची व्यवस्था केलेली आहे. आणि त्याच दिवशी ह्या ठिकाणी कार्यक्रमामध्ये ज्या बोरगाव आणि बोरगाव परिसरामध्ये शिकणाऱ्या सर्व गरीब मुलांना नोटबुक वितरणचं, पुस्तक अथवा वही वितरणचा कार्यक्रम ह्या ठिकाणी संपन्न होणार. तरी त्यांच्यावर प्रेम करणाऱ्या सर्व लोकांना विनंती करतोय, गेली 40-41 वर्ष समाजसेवासाठी शैक्षणिक, राजकीय, सामाजिक सर्वच क्षेत्रामध्ये एक प्रामाणिक कार्य करून एक निष्कलंक नेता म्हणून जे आज काम करतायत ते अण्णासाहेब हवले त्यांचा 61 समारंभ आम्ही ह्या विद्यासागर शिक्षण संस्थेच्या आवरणामध्ये आम्ही ह्या ठिकाणी करत आहोत. त्यासाठी सर्व मी त्यांच्यावर प्रेम करणाऱ्या सर्वांना मी या ठिकाणी विनंती करतोय की आपणही यावं, आपल्या लोकांना घेऊन यावं आणि हा कार्यक्रम यशस्वी करावं. ज्या माणसांना आयुष्य आपलं लोकांसाठी अर्पण केलेलं आहे, स्वतःसाठी न करता, स्वतःच्या कुठल्याही पदाची अपेक्षा न करता गोरगरिबांच्या जनतेसाठी, गोरगरिबांच्या कामासाठी ज्यांनी अहोरात्र झटलेले आहेत अशा नेत्याचं 61 समारंभ आम्ही ह्या ठिकाणी करत आहोत. त्यासाठी पुन्हा एकदा मी त्यांच्या गौरव समिती वतीनं मी सर्वांना विनंती करतोय की आपण त्या कार्यक्रमाला उपस्थित राहून हे कार्यक्रम यशस्वी करावं म्हणून मी सर्वांना आदरचा आमंत्रण देतो. शनिवार दिनांक 21/9/2024 रोजी विद्यासागर शिक्षण संस्था बोरगाव ह्या पटांगणामध्ये त्यांचा 61 समारंभ होणार आहे. तर सर्वांनी आदरचा आमंत्रण देतो, परत आपण यावं आणि हे कार्यक्रम यशस्वी करावा असं म्हणून मी गौरव समितीच्या वतीनं मी सर्वांना विनंती करतो.
ಅಂದ್ರೆ ನಮ್ಮಲ್ಲಿ ನಿಸ್ವಾರ್ಥ ಸೇವೆ ಮಾಡುವವರು ಕಡಿಮೆ. ಅದಕ್ಕೆ ಒಂದು ನಿಸ್ವಾರ್ಥ ಸೇವೆಯನ್ನು ನಾವು ಸಾಮಾನ್ಯವಾಗಿ ಅವರಿಂದ ತೆಗೆದುಕೊಳ್ತಾ ಇದ್ದೀವಿ.
ಅದಕ್ಕಾಗಿ ನಮ್ಮ ಕಮಿಟಿ ವತಿಯಿಂದ ಇಲ್ಲಿಯವರೆಗೆ 40, 50, 60 ವರ್ಷದೊಳಗೆ ಅವ್ರದ್ದು ಏನಾದರೂ ನಾವು ಒಂದು ಸನ್ಮಾನ ಮಾಡಿಲ್ಲ. ಅದಕ್ಕೆ ಕಮ್ಮಿ ಕಮ್ಮಿ ಒಂದು 61ನೇ ವರ್ಷದ ಒಂದು ಸಂದರ್ಭ ತಗೊಂಡು ಅವರ ಷಷ್ಠಬ್ದಿ ಮಾಡಬೇಕು ಅಂತ ತಿಳ್ಕೊಂಡು ವಿಚಾರ ಈ ನಮ್ಮ ಕಮಿಟಿಯಲ್ಲಿ ಬಂತು. ಆ ಪ್ರಕಾರವಾಗಿ ಈಗ ನಾವು ಕಾರ್ಯಪ್ರವೃತ್ತ ಆಗಿದ್ದೇವೆ. ಅದಕ್ಕಾಗಿ ಉಳಿದೆಲ್ಲ ವ್ಯವಸ್ಥೆ ಇಲ್ಲಿ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದೇವೆ. ಒಂದು ಎಷ್ಟು 21ನೇ ತಾರೀಕಿಗೆ ನಾವು ಇದೇ ವಿದ್ಯಾಸಾಗರ್ ಆವರಣದಲ್ಲಿ ಅವರ ಷಷ್ಠಬ್ದಿ ಕಾರ್ಯಕ್ರಮವನ್ನು ನಾವು ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದೀವಿ. ಅದಕ್ಕಾಗಿ ನೀವು ಪತ್ರಕರ್ತರಿಗೆ ನಾನು ಧನ್ಯವಾದಗಳನ್ನ ಅರ್ಪಿಸ್ತೀನಿ.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.